मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिखली नगर परिषदेसमोर. मित्रांनो, चिखली नगर परिषदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेले, यांची प्रतिमा असलेले झेंडे जे नगर परिषदेने कचरा कुंडीमध्ये टाकले होते, त्या दोषीवर चिखली नगर परिषदेमध्ये जे मुख्य कार्यकारी अधिकारी बदलून आले प्रशांत सर यांनी काय कारवाई केली हे विचारण्याकरता तर आपण हे सरांशी प्रत्यक्ष भेट घेऊन विचारू. अधिकारी प्रशांत सर यांनी संबंधितावर काय कारवाई केली हे आपण दोन शब्द प्रशांत सर यांच्याकडून विचारू. सर, जे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा असलेले ध्वज चिखली नगर परिषदेमध्ये जे टाकले होते कचरा कुंडीच्या ठिकाणी, तर त्यावर तुम्ही काय कारवाई केली?
नमस्कार. अ, अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे अ, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं अथवा अ, इतर कोणत्याही अ, व्यक्तींकडनं काढताना जर त्याचा अवमान झाला असेल तर त्याबद्दल प्रशासनाने याच्यापूर्वीच अ, दिलगिरी व्यक्त केलेली. मी पुन्हा त्या प्रकरणावरती दिलगिरी व्यक्त करतो आणि इथून पुढे नगरपालिकेत काम करत असताना कुठल्याही महापुरुषांचा अवमान होईल किंवा त्या त्यांचा ध्वजावर त्यांचा कुठलाही अवमान होईल अशी अ, गोष्ट या ठिकाणी पुढे घडणार नाही याची मी खबरदारी घेतो. धन्यवाद.
सर, आपल्याला परत एक प्रश्न आहे की चिखली नगर परिषद चिखली नगर परिषद नाही, असा प्रत्येक गावोगावी हाच प्रश्न आहे की प्रत्येक गावामध्ये अतिक्रमण अतिक्रमणची ही समस्या फार वाढत चालली आहे आणि यामुळे सर की जे रोडवर नागरिक चालतात यांना कसं यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, लहान मुले पण रोडवर खेळतात. असाच एक भाग सर आपल्या चिखली नगर परिषदेसमोर सुरेश भगवान जाधव यांनी आमरण उपोषण केले होते अतिक्रमण काढण्याकरता, कारण जो रस्ता आहे पुंडलिक नगरचा तो रस्ता पूर्ण अतिक्रमण झालेला आहे. तर अ, याबद्दल तुम्ही त्यांना काय सजेशन दिलं?
अ, स- सुरेश अ, जाधव अ, यांच्या उपोषणाच्या दरम्यान आम्ही संबंधित अ, जे अ, तिथले जे रहिवासी आहेत त्यांना आम्ही अतिक्रमणच्या नोटीसही दिलेल्या आहेत आणि संबंधित ठिकाणी आम्ही मोजणी झाल्यानंतर योग्य ती आम्ही कारवाई पुढील कारवाई करू.
ठीक आहे सर, धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. मी संपादक अरुण जाधव.